ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Tirupati येथे तिरुमला व्यंकटेश्वर मंदिरात प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूंबद्दल भारतीयांच्या मनात आदराचं स्थान आहे. संपूर्ण देशातून तिरुपतीला दर्शनासाठी लोक येतात. त्यानंतर तिरुपती बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना प्रसाद दिला जातो. हा प्रसादही ते आपल्या घरी आणतात. पण प्रसादाच्या लाडूमध्ये प्राण्यांची चरबी आणि माशांचं तेल वापरलं जात असल्याचा धक्कादायक अहवाल कालच एका खाजगी संस्थेनं दिला. त्यामुळे मोठी खळबळ माजली. तुपाच्या जागी बोवाइन टॅलोच्या वापराबद्दल अलीकडील दाव्यांमुळे वाद निर्माण झाला, ज्यामुळे अनेक लोक शाकाहार, धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्यासंदर्भात चिंतित आहेत. बीफ टॅलोचा मुद्दा सध्या बराच गाजत आहे. बीफ टॅलो म्हणजे काय? नुकतेच आंध्र प्रदेशचे मंत्री आणि तेलुगू देसम पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस नारा लोकेश नायडू यांनी सांगितलं की लाडू तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तुपाच्या प्रयोगशाळेतील चाचणीमध्ये फिश ऑइल आणि बीफ टॅलो असल्याचं स्पष्ट झालं. या संदर्भात वृत्त इंडियन एक्सप्रेसने दिले. खरेदीची निविदा मागील सरकारने काढली होती. ते कर्नाटक मिल्क फेडरेशनने नाही असं सांगत आलेल्या तक्रारीनंतर त्याची चाचणी घेण्यात आली आणि कारवाई सुरू करण्यात आली, असं मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांचा मुलगा लोकेश यांनी स्पष्ट केलं. बीफ टॅलो म्हणजे काय? तर बीफ टॅलो म्हणजे सामान्यतः प्राण्यांची चरबी होय. बीफ टॅलो हे बोवाइन्सच्या फॅटी तुटीपासून तयार होणारी चरबी असते. पूर्वीच्या काळी स्वयंपाक, मेणबत्ती तयार करण्यासाठी आणि वंगाण म्हणून वापरलं गेलं आहे. स्वयंपाकात बोवाइन टॅलोमुळे ते तळण्यासाठी आणि तळण्यासाठी योग्य बनते. टॅलो हे प्रामुख्याने संतृप्त आणि असंतृप्त चरबीचे बनलेलं असतं, ज्यामध्ये पॉली अनसॅच्युरेटेड चरबीचे प्रमाण कमी असतं. बीफ टॅलो कसा बनवला जातो? बोवाइन टॅलो हे गोवंशातील चरबी, विशेषतः प्राण्यांच्या किडनीभोवती आढळणारी फॅटी टिश्यू, ज्याला सूट असेही म्हणतात. प्राण्यांची चरबी मिळवण्यासाठी हळूहळू मांसाचा तुकडा गरम केला जातो. त्यातून चरबी वितळते आणि ती वेगळी केली जाते. या प्रक्रियेला क्रॅकलिन्स म्हणतात. एकदा चरबी पूर्णपणे वितळल्यानंतर उरलेला पदार्थ काढून टाकला जातो. द्रवरूपातील चरबी थंड होण्यासाठी आणि तिला स्थायी रूप येण्यासाठी प्रक्रिया केली जाते. एकदा का तिला स्थायी रूप आले तर ती दीर्घकाळ साठवता येते आणि मग आवश्यक त्या गोष्टींसाठी वापरली जाते. बीफ टॅलो आणि माशांचा तेलाचा यामध्ये वापर केला. बीफ टॅलो आणि फिश ऑइल हे दोन्ही प्राण्यांची चरबी आहे, जे विविध उद्योगांमध्ये वापरले जातं. स्वयंपाकासंबंधी उपयोग पारंपरिकपणे गोमांस तळण्यासाठी आणि फ्रेंच फ्राईज किंवा पेस्ट्रीसारखे पदार्थ बनवण्यासाठी वापरलं जातं. या व्यतिरिक्त विशिष्ट प्रादेशिक आणि पारंपरिक पाककृतीमध्ये चरबीचा वापर होतो.
खाण्याशिवाय इतरही उपयोग आहेत. टॅलोचा वापर साबण तयार करण्यासाठी, मेणबत्ती उत्पादनात आणि वंगण म्हणून देखील केला जातो. त्याची स्थिर रचना त्याच्या मॉइश्चरायझिंग गुणधर्मामुळे बाम आणि क्रीमसारख्या स्किन केअर उत्पादनामध्ये एक उपयुक्त घटक म्हणून वापर केला जातो. माशांचं तेल. माशांचं तेल हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जळजळ कमी करतात आणि मेंदूच्या कार्यास समर्थन देतात. याशिवाय सामान्यतः काही पदार्थांमध्ये माशाचं तेल कमी प्रमाणात समावेश केलं जातं. चव चांगली येण्यासाठी ते वापरतात. फिश ऑइलचा वापर पशुखाद्य उत्पादनात केला जातो, विशेषतः मत्स्यपालनासाठी, जेथे ते ओमेगा-3 फॅटी ॲसिड स्रोत म्हणून शेती केलेल्या मासांच्या निरोगी वाढीस प्रोत्साहन देते. चरबीयुक्त पदार्थ खाल्ल्याने हा आहे धोका. तज्ज्ञ सांगतात की बीफ टॅलो प्रामुख्याने सॅच्युरेटेड फॅट्स बनवलेले असते. चरबीयुक्त पदार्थ खाणे तितकेसे चांगले नाही, याचा आरोग्यावर परिणाम होतो. खास करून सॅच्युरेटेड फॅट्सचे अतिसेवन LDL cholesterol वाढवते, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी जोखीम देखील वाढवते.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.